देवघर असतं. देवघर हे घरातलं पावित्र्य टिकून ठेवतं. चला तर मग ते देवघर कसं असावं, कुठल्या दिशेला नसू नये, त्याचे काय काय उपाय असतात, काय काय नुकसान असतं आपण जर चुकीच्या दिशेला ठेवलं तर, ते सर्व आज माहिती आपण बघणार आहोत. मैत्रिणींनो, देवघर नेहमी पूर्वेला किंवा उत्तरेकडे असावे. आपल्याला चुकूनही दक्षिणेकडे देवघर ठेवायचं नाही. व मैत्रिणींनो, देवांना नेहमी अनामिकेने गंध लावावा. अनामिका म्हणजे कोणती, तर आपलं मधलं बोट आणि करंगळी या दोन्हीच्या मधल्या बोटाने आपल्याला देवाला गंध लावायचा आहे. मैत्रिणींनो, त्याचबरोबर देवघरात उजव्या सोंडेचे गणपती बाप्पा नसावेत. का माहितीये का? चला तर मग कारण बघूया. देवघरात उजव्या सोंडेचे गणपती बाप्पा कधीही नसावेत, कारण उजव्या सोंडेच्या गणपती बाप्पांना खूप राग असतो असं म्हटलं जातं. कारण त्याचबरोबर उजव्या सोंडेच्या गणपती बाप्पांना हा पुरणपोळीचा नैवेद्य लागतो आणि पुरणपोळी आपण दररोज बनवत नाही, त्यामुळे आपल्याला देवघरामध्ये हा डाव्या सोंडीचाच गणपती बाप्पा ठेवायचा आहे. त्याचबरोबर मैत्रिणींनो, देवघरात एकाच देवाच्या दोन मूर्त्या नसाव्यात. आपल्या घरात कधी कधी गणपती बाप्पाच्या दोन मूर्त्या असतात किंवा बाळकृष्णाच्या दोन असतात किंवा लक्ष्मी मातेच्या दोन असतात, तर आपल्याला असं करायचं नाहीये. एक मूर्ती सोडता आणि ज्या असतात त्या पाण्यात विसर्जित करायच्या आहेत. आपल्याला भंगलेल्या, तुटलेल्या, खराब झालेल्या मूर्त्या आपल्या देवघरामध्ये कधीही ठेवायच्या नाहीयेत. त्याचबरोबर मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये जर एकच मूर्ती असेल तर ठीक आहे, पण त्या मूर्तीलाही पाठीमागून प्लेन असावं, सपाट असावं, असं आतून कोरीव किंवा उतानी साईड नसावी. त्याचबरोबर मैत्रिणींनो, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, आपल्या देवघरामध्ये एकच देव असावा किंवा त्या देवाच्या दोन किंवा अनेक मूर्त्या आपल्या देवघरात नसाव्यात, या गोष्टीची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. त्याचबरोबर देवघरात शनिदेवाची मूर्ती व फोटो नसावा. त्याचबरोबर देवघरात देवांचे टाक हे पंचधातूचे असावेत. देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती नक्की असावी. मैत्रिणींनो, अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही ठेवताय, पण ती आपल्याला पूर्ण तांदळामध्ये ठेवायची आहे. तांदळामध्ये पूर्ण ठेवायची म्हणजे काय, चला तर मग मी सांगते. आपल्याला एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये अन्नपूर्णा मातेंना ठेवून वरतून आपल्याला तांदूळ व्हायचे आहेत, कुंकू, हळदी कुंकू व्हायचे आहे आणि अन्नपूर्णा मातेच्या हातात जी एक वस्तू असते बघा, त्या वस्तू पूर्ण भुजेपर्यंत, पूर्ण अशी भरेपर्यंत आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर एकाच दिव्यात एकत्र तेल आणि तूप घालू नये. आपल्याला या गोष्टीची दक्षता घ्यायची आहे की एका आपल्याला दिवा जेव्हा लावाल तेव्हा एक दिव्याला दुसरा दिवा आपल्याला कधीही लावायचा नाही. आपल्याला प्रत्येक दिव्याला वेगवेगळे लाइटर लावून आपल्याला दिवा लावायचा आहे. शिवलिंगाचे निमुळते टोक नेहमी उत्तरेकडे करून ठेवावे.
मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये शिवलिंग हे असं म्हणतात की आपल्या अंगठ्याच्या बोटापेक्षा जास्त उंचीचं नसावं. घरामध्ये शिवलिंग हे लहानच ठेवायचं आहे आपल्याला. आणि त्या निमुळता भाग म्हणजे कुठला, तर आपण जेव्हा शिवलिंगाला अभिषेक करतो आणि पाणी वाहतं त्या टोकाला निमुळते टोक असे म्हटले जाते. ते आपल्याला निमुळते टोक हे उत्तर दिशेलाच ठेवायचे आहे. त्याचबरोबर देवघरात कासवाचे तोंड प्रवेशद्वाराकडे नसावे. मैत्रिणींनो, आपल्याला कापूस जेव्हाही आपण कापूस आणि वात बनवतो तेव्हा आपल्याला फुलवात ही तुपासाठी वापरायची आहे. आपल्याला तुपाचा दिवा जेव्हा देवाला लावतो तेव्हा आपल्याला साध्या वातीचा दिवा कधीही लावायचा नसतो. तुपाच्या दिव्यासाठी फुलवातच आवश्यक असते. त्याचबरोबर आपल्या घरात जर कासव ठेवत असाल मूर्तीचं आपल्याला, तर ते कासव हे उत्तर दिशेकडे तोंड करून ठेवायचं आहे. प्रवेशद्वाराकडे आपल्या घरातील कासवाच्या मूर्तीचे तोंड नसावे व कासव हे पाण्यातच ठेवायचे आहे. जर तुमचं कासव पंचधातूचं आहे आणि आत कासवाच्या खालून हे काही नंबर्स असतील तुमच्या कासवाला, तर ते कासव तुम्हाला तांदळामध्ये ठेवायचं आहे. आणि जर तुमच्या कासवाच्या आतल्या साईडला, पोटाच्या साईडला प्लेन असेल तर ते कासव तुम्हाला पाण्यामध्येच ठेवायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला दक्षता अशी घ्यायची आहे की कासवाच्या वाटीतलं पाणी कधीही कमी होऊ द्यायचं नाही. आपल्याला वारंवार कासवाच्या वाटीमध्ये पाणी ठेवायचं आहे. त्याचबरोबर मैत्रिणींनो, जेव्हाही देवघर आपण देवपूजा कराल किंवा करतो तेव्हा आपल्याला देवपूजा ही सकाळच्या 12च्या अगोदर करायची आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. आज मी सर्वांना अशी माहिती सांगणार आहे ज्या माहितीचा सर्वांना प्रत्येक घरामध्ये उपयोग होणार आहे. चला तर बघूया मी आज कुठली माहिती सांगणार आहे. मैत्रिणींनो, प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर असतं. देवघर हे घरातलं पावित्र्य टिकून ठेवतं. चला तर मग ते देवघर कसं असावं, कुठल्या दिशेला नसू नये, त्याचे काय काय उपाय असतात, काय काय नुकसान असतं आपण जर चुकीच्या दिशेला ठेवलं तर, ते सर्व आज माहिती आपण बघणार आहोत. मैत्रिणींनो, देवघर नेहमी पूर्वेला किंवा उत्तरेकडे असावे. आपल्याला चुकूनही दक्षिणेकडे देवघर ठेवायचं नाही. व मैत्रिणींनो, देवांना नेहमी अनामिकेने गंध लावावा. अनामिका म्हणजे कोणती, तर आपलं मधलं बोट आणि करंगळी या दोन्हीच्या मधल्या बोटाने आपल्याला देवाला गंध लावायचा आहे. मैत्रिणींनो, त्याचबरोबर देवघरात उजव्या सोंडेचे गणपती बाप्पा नसावेत. का माहितीये का? चला तर मग कारण बघूया. देवघरात उजव्या सोंडेचे गणपती बाप्पा कधीही नसावेत, कारण उजव्या सोंडेच्या गणपती बाप्पांना खूप राग असतो असं म्हटलं जातं.
कारण त्याचबरोबर उजव्या सोंडेच्या गणपती बाप्पांना हा पुरणपोळीचा नैवेद्य लागतो आणि पुरणपोळी आपण दररोज बनवत नाही, त्यामुळे आपल्याला देवघरामध्ये हा डाव्या सोंडीचाच गणपती बाप्पा ठेवायचा आहे. त्याचबरोबर मैत्रिणींनो, देवघरात एकाच देवाच्या दोन मूर्त्या नसाव्यात. आपल्या घरात कधी कधी गणपती बाप्पाच्या दोन मूर्त्या असतात किंवा बाळकृष्णाच्या दोन असतात किंवा लक्ष्मी मातेच्या दोन असतात, तर आपल्याला असं करायचं नाहीये. एक मूर्ती सोडता अनेक मूर्त्यांना ज्या असतात त्या पाण्यात विसर्जित करायच्या आहेत. आपल्याला भंगलेल्या, तुटलेल्या, खराब झालेल्या मूर्त्या आपल्या देवघरामध्ये कधीही ठेवायच्या नाहीयेत. त्याचबरोबर मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये जर एकच मूर्ती असेल तर ठीक आहे, पण त्या मूर्तीलाही पाठीमागून प्लेन असावं, सपाट असावं, असं आतून कोरीव किंवा उतानी साईड नसावी. त्याचबरोबर मैत्रिणींनो, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, आपल्या देवघरामध्ये एकच देव असावा किंवा त्या देवाच्या दोन किंवा अनेक मूर्त्या आपल्या देवघरात नसाव्यात, या गोष्टीची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. त्याचबरोबर देवघरात शनिदेवाची मूर्ती व फोटो नसावा. त्याचबरोबर देवघरात देवांचे टाक हे पंचधातूचे असावेत. देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती नक्की असावी. मैत्रिणींनो, अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही ठेवताय, पण ती आपल्याला पूर्ण तांदळामध्ये ठेवायची आहे. तांदळामध्ये पूर्ण ठेवायची म्हणजे काय, चला तर मग मी सांगते. आपल्याला एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये अन्नपूर्णा मातेंना ठेवून वरतून आपल्याला तांदूळ व्हायचे आहेत, कुंकू, हळदी कुंकू व्हायचे आहे आणि अन्नपूर्णा मातेच्या हातात जी एक वस्तू असते बघा, त्या वस्तू पूर्ण भुजेपर्यंत, पूर्ण अशी भरेपर्यंत आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर एकाच दिव्यात एकत्र तेल आणि तूप घालू नये. आपल्याला या गोष्टीची दक्षता घ्यायची आहे की एका आपल्याला दिवा जेव्हा लावाल तेव्हा एक दिव्याला दुसरा दिवा आपल्याला कधीही लावायचा नाही. आपल्याला प्रत्येक दिव्याला वेगवेगळे लाइटर लावून आपल्याला दिवा लावायचा आहे. शिवलिंगाचे निमुळते टोक नेहमी उत्तरेकडे करून ठेवावे. मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये शिवलिंग हे असं म्हणतात की आपल्या अंगठ्याच्या बोटापेक्षा जास्त उंचीचं नसावं. घरामध्ये शिवलिंग हे लहानच ठेवायचं आहे आपल्याला. आणि त्या निमुळता भाग म्हणजे कुठला, तर आपण जेव्हा शिवलिंगाला अभिषेक करतो आणि पाणी वाहतो त्या टोकाला निमुळते टोक असे म्हटले जाते. ते आपल्याला निमुळते टोक हे उत्तर दिशेलाच ठेवायचे आहे. त्याचबरोबर देवघरात कासवाचे तोंड प्रवेशद्वाराकडे नसावे. मैत्रिणींनो, आपल्याला कापूस जेव्हाही आपण कापूस आणि वात बनवतो तेव्हा आपल्याला फुलवात ही तुपासाठी वापरायची आहे. आपल्याला तुपाचा दिवा जेव्हा देवाला लावतो तेव्हा आपल्याला साध्या वातीचा दिवा कधीही लावायचा नसतो. तुपाच्या दिव्यासाठी फुलवातच आवश्यक असते. त्याचबरोबर आपल्या घरात जर कासव ठेवत असाल मूर्तीचं, आपल्याला, तर ते कासव हे उत्तर दिशेकडे तोंड करून ठेवायचं आहे. प्रवेशद्वाराकडे आपल्या घरातील कासवाच्या मूर्तीचे तोंड नसावे व कासव हे पाण्यातच ठेवायचे आहे. जर तुमचं कासव पंचधातूचं आहे आणि आत कासवाच्या खालून हे काही नंबर्स असतील तुमच्या कासवाला, तर ते कासव तुम्हाला तांदळामध्ये ठेवायचं आहे. आणि जर तुमच्या कासवाच्या आतल्या साईडला, पोटाच्या साईडला प्लेन असेल तर ते कासव तुम्हाला पाण्यामध्येच ठेवायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला दक्षता अशी घ्यायची आहे की कासवाच्या वाटीतलं पाणी कधीही कमी होऊ द्यायचं नाही. आपल्याला वारंवार कासवाच्या वाटीमध्ये पाणी ठेवायचं आहे. त्याचबरोबर मैत्रिणींनो, जेव्हाही आपण देवपूजा कराल किंवा करतो तेव्हा आपल्याला देवपूजा ही सकाळच्या 12च्या अगोदर करायची आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. आज मी सर्वांना अशी माहिती सांगणार आहे ज्या माहितीचा सर्वांना प्रत्येक घरामध्ये उपयोग होणार आहे. चला तर बघूया मी आज कुठली माहिती सांगणार आहे. मैत्रिणींनो, प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर असतं. देवघर हे घरातलं पावित्र्य टिकून ठेवतं. चला तर मग ते देवघर कसं असावं, कुठल्या दिशेला नसू नये, त्याचे काय काय उपाय असतात, काय काय नुकसान असतं आपण जर चुकीच्या दिशेला ठेवलं तर, ते सर्व आज माहिती आपण बघणार आहोत. मैत्रिणींनो, देवघर नेहमी पूर्वेला किंवा उत्तरेकडे असावे. आपल्याला चुकूनही दक्षिणेकडे देवघर ठेवायचं नाही. व मैत्रिणींनो, देवांना नेहमी अनामिकेने गंध लावावा. अनामिका म्हणजे कोणती, तर आपलं मधलं बोट आणि करंगळी या दोन्हीच्या मधल्या बोटाने आपल्याला देवाला गंध लावायचा आहे. मैत्रिणींनो, त्याचबरोबर देवघरात उजव्या सोंडेचे गणपती बाप्पा नसावेत. का माहितीये का? चला तर मग कारण बघूया. देवघरात उजव्या सोंडेचे गणपती बाप्पा कधीही नसावेत, कारण उजव्या सोंडेच्या गणपती बाप्पांना खूप राग असतो असं म्हटलं जातं. कारण त्याचबरोबर उजव्या सोंडेच्या गणपती बाप्पांना हा पुरणपोळीचा नैवेद्य लागतो आणि पुरणपोळी आपण दररोज बनवत नाही, त्यामुळे आपल्याला देवघरामध्ये हा डाव्या सोंड ठेवायचा आहे. त्याचबरोबर मैत्रिणींनो, देवघरात एकाच देवाच्या दोन मूर्त्या नसाव्यात. आपल्या घरात कधी कधी गणपती बाप्पाच्या दोन मूर्त्या असतात किंवा बाळकृष्णाच्या दोन असतात किंवा लक्ष्मी मातेच्या दोन असतात, तर आपल्याला असं करायचं नाहीये. एक मूर्ती सोडता अनेक मूर्त्यांना ज्या असतात त्या पाण्यात विसर्जित करायच्या आहेत. आपल्याला भंगलेल्या, तुटलेल्या, खराब झालेल्या मूर्त्या आपल्या देवघरामध्ये कधीही ठेवायच्या नाहीये. त्याचबरोबर मैत्रिणींनो, आपल्या घरात एकच मूर्ती असेल तर ठीक आहे, पण त्या मूर्तीलाही पाठीमागून प्लेन असावं, सपाट असावं, असं आतून कोरीव किंवा उतानी साईड नसावी. त्याचबरोबर मैत्रिणींनो, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे आपल्या देवघरामध्ये एकच देव असावा किंवा त्या देवाच्या दोन किंवा अनेक मूर्त्या आपल्या देवघरात नसाव्या, या गोष्टीची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. त्याचबरोबर देवघरात शनिदेवाची मूर्ती व फोटो नसावा.
त्याचबरोबर देवघरात देवांचे टाक हे पंचधातूचे असावेत. देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती नक्की असावी. मैत्रिणींनो, अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही ठेवताय, पण ती आपल्याला पूर्ण तांदळामध्ये ठेवायची आहे. तांदळामध्ये पूर्ण ठेवायची म्हणजे काय? चला तर मग मी सांगते. आपल्याला एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये अन्नपूर्णा मातेंना ठेवून वरतून आपल्याला तांदूळ व्हायचे आहेत, कुंकू, हळदी कुंकू व्हायचे आहे आणि अन्नपूर्णा मातेच्या हातात जी एक वस्तू असते बघा, त्या वस्तू पूर्ण पूजे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओ कशा संदर्भात आहे ते मी सांगते. तारक मंत्र जेव्हा आपण स्वामींचा म्हणतो, त्याचा उपयोग आपल्या जीवनामध्ये खूप प्रभावीपणे होतो हे तर सर्वांनाच माहीत आहे. पण त्या उपयोगाचा तारक मंत्राचे पाण्यावरून उपयोग होतो हे तुम्हाला माहीत आहे का? तारक मंत्राचे पाणी आपण कसे बनवावे, त्या पाणी आपण सगळ्यांना प्यायला देऊन आपण आजारातून मुक्तता, आपल्या शरीरात जे काही व्याधी असतील, काही बाहेरची बाधा असेल, त्यापासून कसं वाचता येईल यासाठीही तारक मंत्राचा पाण्याचा उपयोग केला जातो, हे तुम्हाला माहीत आहे का? चला तर मग मी आज सांगते आजच्या व्हिडिओमध्ये. तारक मंत्राचं आपण पाणी जर पिलं किंवा आपण आपल्या घरातल्या आजारी व्यक्तीला पाजलं तर त्याच्या तब्येतीमध्ये नक्कीच पटकन सुधार होतो आणि त्याची तब्येत चांगली व्हायला लागते त्या व्यक्तीची आणि काही बाहेरची बाधा देखील आपल्याला होत नाही. त्यासाठी हे पाणी आहे. चला तर मग कसं ते पाणी बनवायचं त्यासाठीचा हा उपाय. त्यासाठी आपल्याला लागेल एक ग्लास भरून पाणी. ग्लास कोणताही घेऊ शकता, काचेचाही ग्लास घेऊ शकता, स्टीलचाही घेऊ शकता. कोणताही ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि आपला उजवा हात आहे तो आपल्याला त्या ग्लासवर ठेवायचा आणि 11 वेळेस आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. मित्रांनो, कोणताही ग्लास घ्या तुम्ही, काचेचा अथवा स्टीलचा, तो ग्लास भरून घ्यायचा आहे आणि त्यावर आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि आपल्याला 11 वेळेस श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. हा ग्लासवर हात ठेवू शकता तुम्ही. आणि तुम्ही कशासाठी करत आहात हे पाणी कशासाठी अभिमंत्रित करतात, जसे की तुम्हाला व्यसन सोडायचे आहे, मुलांसाठी अभ्यासाचे एकाग्रता वाढवायची आहे, नजर टाळायची आहे मुलांची आरोग्यासाठी, त्याप्रमाणे तुम्ही त्या ग्लासामध्ये तशी इच्छा बोला व स्वामी समर्थ महाराज यांना विनंती करा की स्वामी माझ्या, समजा तुम्हाला जर मुलाची एकाग्रता वाढवायची असेल तर माझ्या मुलाची एकाग्रता वाढू द्या, त्याचा अभ्यासामध्ये लक्ष लागू द्या. तुम्हाला जर चांगलं आरोग्य मिळवायचं असेल तर स्वामी आम्हा सर्वांना चांगलं आरोग्य द्या, तुमचा आशीर्वाद प्राप्त होऊ द्या. तुम्हाला जर कुठलं व्यसन असेल ते सोडायचं असेल तर स्वामी हे हे व्यसन आहे ते सोडवा, तुमच्या आशीर्वादाने त्या व्यसनातून मुक्त करा, अशी तुमची इच्छा विश त्या ग्लासामध्ये तुम्हाला बोलायची आहे हात ठेवून. आणि 11 वेळेस स्वामींचा तारक मंत्र म्हणायचा आहे. कुठला तारक मंत्र? तो स्वामींचा. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी व पाठीशी एकटे आहे रे मना. हा तारक मंत्र तुम्हाला 11 वेळेस म्हणायचा आहे. आणि मग बघा चमत्कार, स्वामींच्या आशीर्वादाने व तारक मंत्राच्या प्रभावाने ते पाणी पूर्ण अभिमंत्रित झालेलं असणार आणि ते पाणी ज्याच्यासाठी तुम्ही मागताय किंवा घरातल्या सर्वांना जरी प्यायला दिलं तरी त्याचा 100% तुम्हाला फायदा हा होणार आहे मित्रांनो. साक्षात स्वामींचा आशीर्वाद त्या ग्लासामध्ये येणार आहे. एवढी ताकद तारक मंत्रामध्ये आहे. तेव्हा हा जो उपाय आहे तो नक्की करून बघा आणि तुमच्या जीवनातील प्रश्न सोडवा. तुम्हाला या उपायाचा नक्कीच फायदा होणार आहे मित्रांनो. आपल्या जीवनामध्ये नक्कीच याचा खूप खूप 100 नाही, मी तर म्हणेन 200% तुम्हाला उपयोग होणार आहे. तारक मंत्र म्हटला तरी मनाची भीती नाहीशी होते, इतका तारक मंत्राचा प्रभाव आहे. आणि साक्षात स्वामी त्या तारक मंत्राच्या रूपात उतरतात त्या पाण्यामध्ये आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्याला सर्व संकटातून बाधातून मुक्त करतात. त्यासाठी सर्वांनी आज कमेंटमध्ये लिहायचं आहे श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, मिळू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओ श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. आज मी असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे ज्याचा सर्वांना खूपच रोजच्या जीवनामध्ये उपयोग होणार आहे. चला तर मग बघूया व्हिडिओ काय आहे. संपत्ती वाढवण्यासाठी कापुराचे चमत्कारिक उपाय आज पाहणार आहोत आपण. मैत्रिणींनो, प्रत्येकाच्या घरामध्ये कापूर असतो, लवंगा असतात आणि गरम मसाल्यातले काही पदार्थही असतात घरामध्ये.
त्या वस्तूंपासून आपण आपल्या घरामध्ये सकारात्मकता, संपत्ती, पैसा कसा वाढवू शकतो, या छोटे छोटे उपाय तुम्हाला माहीत नसतील तर आज हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमधून तुम्हाला खूप अशी छान माहिती मिळणार आहे, जे छोटे छोटे उपाय करून तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण करू शकता व तुमची संपत्ती वाढवू शकता. चला तर बघूया कुठले आहेत ते उपाय ज्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. मैत्रिणींनो, लग्नातील अडथळे दूर करायचे असतील तर हा उपाय खूप प्रभावी आहे. 36 लवंगा आणि 6 कापूर घ्या. त्यात हळद आणि तांदूळ मिसळा आणि देवी लक्ष्मीला अर्पण करा. तुम्हाला हे अशा पद्धतीने करायचं आहे. 36 लवंगा घ्यायच्या आहेत आणि कापराच्या 6 गोळ्या किंवा वड्या आपण म्हणतो ते घेऊन आपण लक्ष्मी मातेला हे अर्पण करायचं आहे. असं केल्याने तुमच्या लग्नातील अडथळे नक्कीच दूर होणार आहेत व ज्या मुलामुलींचे लग्न जमत नसेल किंवा काही अडथळे येत असतील तर ते दूर होऊन लवकरात लवकर लग्न जमेल. त्याचबरोबर कापूर जाळल्याने देवदोष आणि पितृदोष कमी होतो. तुम्हाला घरामध्ये कापूर लक्ष्मी याच्या टायमिंगला म्हणजेच संध्याकाळी घरामध्ये कापूर जाळायचा आहे. अशाने तुमच्या घरातील देवदोष तर दूर होतोच, त्याचबरोबर पितृदोषही कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर तुम्हाला पाण्यात कापूर तेलाचे थेंब टाका आणि आंघोळ करा. यामुळे तुम्ही फ्रेश तर राहालच, पण तुमचे नशीबही उजळेल. तुम्हाला काय करायचं आहे मैत्रिणींनो, कापूर तेलाचे काही थेंब टाकायचे आहेत.
कुठल्या दिशेला नसू नये, त्याचे काय काय उपाय असतात, काय नुकसान असतं आपण जर चुकीच्या दिशेला ठेवलं तर, ते सर्व आज माहिती आपण बघणार आहोत. मैत्रिणींनो, देवघर नेहमी पूर्वेला किंवा उत्तरेकडे असावे. आपल्याला चुकूनही दक्षिणेकडे देवघर ठेवायचं नाहीये. व मैत्रिणींनो, देवांना नेहमी अनामिकेने गंध लावावा. अनामिका म्हणजे कोणती, तर आपलं मधलं बोट आणि करंगळी या दोन्हीच्या मधल्या बोटाने आपल्याला देवाला गंध लावायचा आहे. मैत्रिणींनो, त्याचबरोबर देवघरात उजव्या सोंडेचे गणपती बाप्पा नसावेत. का माहितीये का? चला तर मग कारण बघूया. देवघरात उजव्या सोंडेचे गणपती बाप्पा कधीही नसावेत, कारण उजव्या सोंडेच्या गणपती बाप्पांना खूप राग असतो असं म्हटलं जातं. कारण त्याचबरोबर उजव्या सोंडेच्या गणपती बाप्पांना हा पुरणपोळीचा नैवेद्य लागतो आणि पुरणपोळी आपण दररोज बनवत नाही, त्यामुळे आपल्याला देवघरामध्ये हा डाव्या सोंडीचाच गणपती बाप्पा ठेवायचा आहे. त्याचबरोबर मैत्रिणींनो, देवघरात एकाच देवाच्या दोन मूर्त्या नसाव्यात. आपल्या घरात कधी कधी गणपती बाप्पाच्या दोन मूर्त्या असतात किंवा बाळकृष्णाच्या दोन असतात किंवा लक्ष्मी मातेच्या दोन असतात, तर आपल्याला असं करायचं नाहीये. एक मूर्ती सोडता अनेक मूर्त्यांना ज्या असतात त्या पाण्यात विसर्जित करायच्या आहेत. आपल्याला भंगलेल्या, तुटलेल्या, खराब झालेल्या मूर्त्या आपल्या देवघरामध्ये कधीही ठेवायच्या नाहीये. त्याचबरोबर मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये जर एकच